ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सत्याचा पुन्हा विजय होऊन जिवंत प्रतिमाचे रहस्य रविराज समोर कसे येते आणि आता सिनियर डॉक्टरच्या एकाच हुशारीने सुनीता आणि वॉर्डबॉयने केलेल्या भयानक सत्याचा उलगडा होऊन प्रियाचे कसे बिंग फुटते आणि रविराज समोर प्रियाचे ते सत्य येताच आता रागाच्या रुद्रावताराने रविराज कसे प्रियाचे थोबाड फोडतो आणि त्याच वेळेस आपली प्रतिमा जिवंत असल्याचे आता सत्य रविराज समोर येऊन पूर्णाईला पेढ्याचा बॉक्स घेऊन रविराज कसे पूर्णाईला पेढा भडवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता नागराज आणि प्रियाने मोठा हुशारीचा डाव खेळून प्रतिमासारखी दिसणारी डेड बॉडी आता इन्स्पेक्टरला फोन करून रविराज समोर आणलेली असते आणि त्याच वेळेस आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता त्या डेड बॉडीजवळील त्या सर्व वस्तू आणि त्या प्रतिमासारखीच असणारी ती डेड बॉडी बघताच आता रविराज हा जागेवर खाली बसून आता ही डेड बॉडी आपल्या प्रतिमाचीच आहे हे सत्य आता रविराजला समजलेले असते. आणि त्याच वेळेस आता नागराज आणि प्रियाने तेल ओतत माझ्या आईचीच बॉडी आहे असे रविराजला पटवून दिलेले असते आणि त्यामुळे आता नाविलाजाने आता दुःखाचा डोंगर रविराजवर कोसळून क्षणात रविराज आता पूर्णाईला फोन करून प्रतिमाची डेड बॉडी सापडल्याची हकीकत सांगतो. तेव्हा आता पूर्णाईला सुद्धा आता खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता ज्या वेळेस पूर्णाई माळेचा जप करत असती त्याच वेळेस आता पूर्णाईच्या हातातील माळ ॲटोमॅटिक गळून तुटून पडलेली असते आणि तेव्हा हा खूप मोठा अशुभ संकेत असल्याचे पूर्णाईला समजून आपल्या घरावरती खूप मोठे संकट येणार अशी चाहूल आता पूर्णाईला लागलेली असते. आणि त्याच वेळेस आता आलेला रविराजांचा तो फोन, त्यामुळे आता सुभेदारांच्या घरात सुद्धा आता दुःखाचे वादळ पसरलेले असते. आणि आता इकडे आता इन्स्पेक्टर ती डेड बॉडी आपल्या ताब्यात घेतात आणि इकडे आता आपली प्रतिमा आपल्याला सोडून गेली या भीतीने आता प्रतिमाचे श्राद्ध घालण्यासाठी सर्व सुभेदार परिवार एकत्र आलेला असतो. आणि त्याच वेळेस आता रविराज ह्या प्रतिमाच्या फोटोला हार घालू लागतो, पण आता पूर्णाईचे मन माझी प्रतिमा गेली असे मानायला तयारच नसते आणि त्याच वेळेस पूर्णाई आता रविराजला तो हार सुद्धा घालू देत नाही. पूर्णाई म्हणते की माझी प्रतिमा जिवंत आहे, तेव्हा रविराज तू हा हार काही घालू नकोस. दुःखी अंतःकरणाने आता रविराज पुन्हा त्याच्या घरी परतलेला असतो. इकडे मात्र दुसरी भयानक घटना घडून आता सिनियर डॉक्टर त्या हॉस्पिटलमध्ये येऊन तेथील डेड बॉडी गायब झालेली त्या चाणक्य डॉक्टरांच्या डोळ्यासमोर येते आणि या डेड बॉडीमधील एक डेड बॉडी कशी गायब झाली जाब आता डॉक्टरनी त्या वॉर्ड बॉयला विचारलेला असतो.
वॉर्ड बॉयला ते प्रश्न विचारताच आता घाबरगुंडी उडून त्याला काय बोलावे आणि काय नाही समजत नसते. आता अखेरीस तो वॉर्ड बॉय दारू पिऊन आता त्याला काय करावे आणि काय नाही हे त्याच्या मनाची उलघाल चाललेली असतानाच डॉक्टर म्हणतात की वॉर्ड बॉय, ताबडतोब तुम्ही त्या बॉडीची सर्व हकीकत मला सांगा. ती बॉडी जर सापडली नाही तर तुम्ही तुमच्या कामात हलगर्जीपणा करता हे आता मला समोर आलं आहे. ताबडतोब तुम्ही जर मला ती डेड बॉडीचं काय केलं हे सांगितलं नाही तर मी तुम्हाला नोकरीवरून काढून टाकील. तेव्हा आता नोकरी जाईल या भीतीने अखेर वॉर्ड बॉयने त्याचे तोंड उघडलेले असते आणि डॉक्टरांना आता वॉर्ड बॉयने सर्व हकीकत सांगितलेली असते. तर वॉर्ड बॉय म्हणतो की दोन श्रीमंत माणसे आमच्याकडे आली होती आणि पैशाचे आमिष दाखवून त्यांनी ती बॉडी घेऊन गेली. तेव्हा आता ते ऐकताच डॉक्टरांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता त्या हॉस्पिटलमधून डेड बॉडी पळवली गेल्याची आता बातमी वाऱ्याच्या वेगाने आता त्या इन्स्पेक्टर म्हणजे त्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आलेली असते. आणि आता डेड बॉडी गेल्याचे कळताच इकडे इन्स्पेक्टरला जी डेड बॉडी सापडलेली असते ती डेड बॉडी म्हणजे त्या हॉस्पिटलमधील आहे की काय असा संशय इन्स्पेक्टरला येऊन ताबडतोब आता तो इन्स्पेक्टर त्या डॉक्टरांना कॉल करतो. आणि आता डॉक्टरांना कॉल केल्याबरोबर आता डॉक्टर त्या डेड बॉडी बघतात आणि तीच डेड बॉडी असल्याचे इन्स्पेक्टरला सांगतात. तेव्हा आता इन्स्पेक्टरला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. डॉक्टर म्हणतात की हे बघा इन्स्पेक्टर, आमच्या वॉर्ड बॉयला आणि तिथेच कामाला असलेल्या एका लेडीजला दोन श्रीमंत माणसांनी पैसे देऊन ही डेड बॉडी पळवली होती. तेव्हा ती ऐकताच ताबडतोब आता इन्स्पेक्टरच्या लक्षात सगळी गोष्ट आलेली असते आणि इन्स्पेक्टर आता रविराजला फोन करून ताबडतोब पोलीस स्टेशनला बोलावून घेतात. तेव्हा आता रविराज येताच इन्स्पेक्टर म्हणतात की रविराज सर, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे आणि ही डेड बॉडी तुमची म्हणजे तुमच्या प्रतिमाची नाही आहे. हॉस्पिटलमधून ही डेड बॉडी कुणीतरी पळवली आणि प्रतिमा म्हणून तुम्हाला दाखवली गेली. ते ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता रविराजला दुसऱ्या बाजूने आनंदही झालेला असतो. रविराज म्हणतो की हे असं कसं घडलं? आणि लगेच तो वॉर्ड बॉयला आता रविराज आपल्याकडे बोलावतो आणि चौकशी करतो. तेव्हा आता पोलिसांनी आता खाकी वर्दी दाखवताच तो वॉर्ड बॉय पोपटासारखा बोलू लागतो आणि म्हणतो की आमच्याकडे दोन माणसे आली होती आणि ही बॉडी देण्यासाठी त्यांनी आम्हाला भरपूर पैसे दिले. तेव्हा आता रविराज म्हणतो की कोण होतं ती माणसे, तू ओळखू शकशील का? तेव्हा तो वॉर्ड बॉय म्हणतो की मला त्यांची नावं माहिती नाही, पण त्यांचे फोटो जर दाखवले तर मी त्यांना नक्की ओळखील आणि माझ्यासमोर जर ते आले तरीसुद्धा मी ते ओळखील. तर आता रविराजला खूप राग आलेला असतो आणि आपली प्रतिमा या जगातून गेली आणि आपल्या भावनांशी असं कोण खेळलं याचा आता विचार रविराज करू लागतो. पण दुसऱ्या क्षणी आपली प्रतिमा जिवंत असल्याची आता खात्री होऊन ताबडतोब आता रविराज पूर्णाईला फोन करतो आणि पूर्णाईला सर्व हकीकत सांगत म्हणतो की पूर्णाई, तूच खरी होती आणि तुझेच बोलणे खरे होते, आपली प्रतिमा जिवंत आहे आणि आपल्याला जी डेड बॉडी प्रतिमा म्हणून दाखवली ती डेड बॉडी आपली प्रतिमाची नव्हती, कुणीतरी हॉस्पिटलमधून पैसे देऊन ती डेड बॉडी प्रतिमाच्या असल्याचे आपल्यासमोर आणले. तेव्हा नक्कीच हा कुणाचा तरी मोठा डाव असल्याचे रविराज पूर्णाईला सांगतो. पूर्णाईला ते ऐकून मोठा आनंदाचा धक्का बसतो. पूर्णाई म्हणते की बघितलं का रविराजा, मी तुला सांगत होते ना ती डेड बॉडी माझी प्रतिमाची नाहीये म्हणून, आणि माझी प्रतिमा जिवंत आहे आणि मी तुला खात्रीने सांगते की 20 वर्षे मी माझ्या मुलीची जशी वाट बघते लवकरच ती मला भेटेल आणि हा मोठा देवाचा संकेत आहे आणि आपल्या घरावरती आलेले संकट देवानेच दूर केले असे आता पूर्णाई रविराजला सांगते. इकडे आता पिसाळलेला रविराज रागाच्या रुद्रावताराने आता त्या वॉर्ड बॉय आणि सुनीताची कसून चौकशी सुरू करतो आणि आता लगेचच सुनीता आणि तो वॉर्ड बॉय त्या लेडीज म्हणजे प्रियाचे वर्णन आणि नागराजचे वर्णन करून ही माणसे आमच्याकडे आल्याचे सांगतात. तेव्हा आता रविराजला त्या वर्णनाप्रमाणे प्रियाचा संशय येतो आणि आता लगेचच रविराज त्याच्या मोबाईलमधील फोटो त्या सुनीताला दाखवत म्हणतो की ही बाई होती का? तर सुनीता म्हणते हो सर, हीच मुलगी आमच्याकडे आली होती आणि हिनेच डेड बॉडीसाठी आम्हाला खूप पैसे दिले. ते ऐकून पिसाळलेला रविराज रागाच्या रुद्रावताराने आता ताबडतोब आता वाऱ्याच्या वेगाने घरी प्रियाकडे जायला निघालेला असतो. तर आता घरी येताच रविराज हा प्रियाचे कसे थोबाड फोडतो आणि प्रियाच्या डोक्यातून प्रतिमाच्या प्रेमाने कशा रक्ताच्या धारा व्हायला भाग पाडतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.